नमस्कार. VpSkills App आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून आपण लॉग इन करत असताना ज्या काही अडचणी येतात त्या संदर्भात माहिती या ठिकाणी घेऊया. VpSkills हे ॲप जर आपण अगोदर इन्स्टॉल केलं नसेल तर तुमच्या प्ले स्टोअरमध्ये तुम्हाला VpSkills असं सर्च करायचं आहे आणि VpSkills असं सर्च केल्यानंतर अशा पद्धतीनं या ठिकाणी तुम्हाला ॲप दिसेल. याच्यासमोर असणाऱ्या इन्स्टॉल या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर हे ॲप पटकन इन्स्टॉल होणार आहे. खूप छोटी साईज आहे आणि याला आता ओपन करायचं आहे किंवा या ठिकाणी इन्स्टॉल झालेल्या लोगोवर जरी तुम्ही क्लिक केला तरी हे ॲप आपलं या अशा पद्धतीनं ओपन होणार आहे. ॲप ओपन झाल्यानंतर या ठिकाणी युजर नेम ऑर ईमेल आणि पासवर्ड या दोन गोष्टी टाकायच्या आहेत. तुम्ही युजर नेम म्हणून तुमच्या व्हॉट्सअपचाच नंबर, तुमचा व्हॉट्सअप नंबरच टाकायचा आहे आणि पासवर्ड म्हणून या ठिकाणी तुम्ही ॲडमिशन घेताना जो पासवर्ड टाकला होता तो पासवर्ड टाकायचा आहे. या ठिकाणी युजर नेम म्हणजे व्हॉट्सअप नंबर आणि पासवर्ड टाकल्यानंतर लॉग इन झालं नाही तर यामध्ये दोन शक्यता आहेत. यामध्ये पहिली शक्यता म्हणजे या ठिकाणी तुमचं दुसरीकडं कुठल्या तरी ठिकाणी लॉग इन असणार आहे, दुसऱ्या मोबाईलवर किंवा दुसऱ्या ब्राउझरमध्ये किंवा संगणकावर, लॅपटॉपवर कुठंतरी लॉग इन असलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट इनव्हॅलिड क्रेडेन्शियल असा एक एरर येईल. त्यापैकी दोन्ही गोष्टींचं या ठिकाणी आपण बघूया. सुरुवातीला बघूया की या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर आणि पासवर्ड बरोबर टाकूनसुद्धा अडचण काय येते. या ठिकाणी बघा, आता सध्या माझं अकाउंट दुसरीकडे ऑलरेडी लॉग इन आहे आणि मी इथं ॲपवर लॉग इन करण्याचा प्रयत्न करतो आहे. या ठिकाणी मी व्हॉट्सअप नंबर आणि माझा पासवर्ड दोन्ही गोष्टी अगदी बरोबर टाकलेल्या आहेत आणि लॉग इन या बटनावर क्लिक करत आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर पहा या ठिकाणी एरर आलेला आहे, already logged in, this account is already logged in on another device, enter your email to receive six digit passkey. म्हणजे तुमचं अकाउंट दुसऱ्याच कुठल्या तरी डिव्हाइसवर किंवा दुसऱ्या ब्राउझरमध्ये लॉ अगोदरच लॉग इन आहे आणि त्यामुळे या ठिकाणी लॉग इन होऊ शकत नाही. एकाच ठिकाणी लॉग इन होणार आहे. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, एकतर पूर्वीच्या पूर्वी ज्या ठिकाणी तुम्ही लॉग इन केलं तिथं लॉग आउट करावं लागेल किंवा मग या ठिकाणी तुमचा रजिस्टर्ड ईमेल I D म्हणजे आपल्या अकाउंटसोबत जो registered me email I D आहे तो ईमेल I D तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. जर आपल्या सिस्टीममध्ये हा ईमेल I D registered असेल तरच सेंड कोड या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं success pass key send to your email असा ऑप्शन येईल. जर तुमचा ईमेल I D त्या ठिकाणी नसेल, रजिस्टर्ड नसेल तर नो अकाउंट फाउंड असा मेसेज येईल. आता इथं सिक्स डिजिट पास की म्हटले तो आपल्या मेलमध्ये आलेला असणार आहे. लक्षात घ्या, हा जो ईमेल I D आपण टाकला आहे तो तुमच्या मोबाईलमध्ये लॉग इन असायला पाहिजे. मी या ठिकाणी याला मिनिमाइज करतो आणि ईमेल I डीमध्ये जातो. ईमेल ओपन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला इनबॉक्समध्ये बघायचं आहे की मेल आलेला आहे किंवा नाही. जर ईमेल इथं दिसत नसेल तर शक्य आहे की तुमच्या मोबाईलमध्ये एकापेक्षा जास्त मेल I D असणार आहेत आणि म्हणून या ठिकाणी ज्या आडव्या तीन रेषा दिसतात याच्यावर क्लिक करायचं आहे आणि सर्वात वर असणारा ऑल इनबॉक्सेस याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा सर्वात वर VpSkills login passkey म्हणून एक मेल आलेला आहे, याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जी पासकी दिसते प्रत्येकाच्या लॉग इनच्या वेळेस वेगळी पास की येईल. हा वन टाईम पासवर्ड अर्थात ओ टी पीसारखाच आहे, तो तुम्हाला ते त्या ठिकाणी अचूकपणे टाकायचा आहे. आता या ठिकाणी मी हे टाकल्यानंतर आता इथं खाली कन्फर्म नावाच्या बटनावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर व्हेरीफाईड सक्सेसफुली असा मेसेज आलेला आहे आणि आपण ज्या ज्या कोर्सला आत्तापर्यंत ॲडमिशन घेतलेलं आहे फी भरून ते सगळे कोर्स तुम्हाला इथं खाली दिसतात. इथं खाली तुम्हाला दोन ऑप्शन्स आहेत. खाली इथं होममध्ये परचेस्ड कोर्सेस आहेत आणि याच्या खाली शेजारी दुसरा एक ऑप्शन आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर अदर कोर्सेस म्हणून ऑप्शन आहे. अदर कोर्सेसमध्ये जे कोर्स तुम्ही अद्याप खरेदी केलेले नाहीत त्या कोर्सची यादी दिसेल. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून इथून खाली एनरोल नाव करून हा कोर्स खरेदीसुद्धा करता येईल. तर अशा पद्धतीनं तुम्हाला तुमच्या पूर्वीच्या लॉगआउट अकाउंटमधून लॉगआउट करून नवीन अकाउंटला तुम्हाला लॉग इन करता येणार आहे. ज्या कोर्सचं तुम्हाला रेकॉर्डिंग पाहायचं आहे त्या ठिकाणी इथं वॉच नावाचं खाली बटन दिसते. प्रत्येक कोर्सच्या खाली वॉच नावाचं बटन आहे. त्या बटनावर क्लिक केल्यानंतर ते व्हिडिओ तुम्हाला पाहता येणार आहेत. लॉग इन करत असताना दुसरी एक अडचण अशी येऊ शकते की ज्यावेळी तुम्ही तुमचा व्हॉट्सअप नंबर आणि पासवर्ड टाकता त्यावेळी इनव्हॅलिड क्रेडेन्शियल असा मेसेज येईल. हा मेसेज कधी येतो तर तुम्ही टाकलेली माहिती जर चुकीची असेल, म्हणजे या ठिकाणी टाकलेला तुम्हाला युजर I D म्हणजे व्हॉट्सअप नंबर किंवा पासवर्ड चुकीचा टाकला तर असा मेसेज येतो. आपण करून पाहूया. मी या ठिकाणी रजिस्टर असणारा मोबाईल नंबर टाकलेला आहे, परंतु व्हॉट्सअप पास पासवर्ड मात्र चुकीचा टाकलेला आहे. आता आपण लॉग इन करण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी इनव्हॅलिड क्रेडेन्शियल्स आलेला आहे कारण पासवर्ड चुकीचा आहे. म्हणजेच या ठिकाणी जर तुम्ही पासवर्ड किंवा व्हॉट्सअप नंबर चुकीचा टाकल्यास या ठिकाणी इनव्हॅलिड क्रेडेन्शियल्स असा ऑप्शन येईल. आणि जर मी जो नंबर आपल्या वेबसाईटवर रजिस्टरच नाही असा एखादा नंबर टाकला आणि मग लॉग इन करण्याचा प्रयत्न केला तर युजर not found असा एरर येतोय, म्हणजे या नावाचं किंवा या नंबरचं अकाउंट आपल्या वेबसाईटवर नाही. आता असं ज्यावेळी होतंय इनव्हॅलिड क्रेडेन्शियल म्हणजे चुकीचा पासवर्ड किंवा मोबाईल नंबर असेल त्यावेळी काय करावं तर या ठिकाणी मोबाईल नंबर टाकत असताना आपला बरोबर व्हॉट्सअप नंबरच टाकावा आणि पासवर्ड जर तुम्हाला आठवत नसेल तर या ठिकाणी तुम्हाला फॉरगॉट पासवर्ड नावाचा एक ऑप्शन आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला फॉरगॉट पासवर्डसाठी एक लिंक पाठवली जाईल, मात्र या ठिकाणी तुम्हाला तुमचा व्हॉट्सअप नंबर टाकायचा आहे आणि इथं खाली असणाऱ्या सेंड रिसेट लिंक या बटनावर क्लिक करायचं आहे. असं क्लिक केल्यानंतर लिंक सेंट आणि तुमचा मेल I D दाखवला जाईल. या मेल I डीवर तुम्हाला एक रिसेटची लिंक, पासवर्ड रिसेटची लिंक पाठवली जाईल. तुम्ही आता याच्यातून मिनिमाइज करायचं आहे आणि पुन्हा एकदा मेल ओपन करायचा आहे. मेल ओपन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला रिसेट पासवर्ड नावाचा एक मेल आलेला दिसेल. जर हा तुम्हाला मेल दिसत नसेल तर पुन्हा एकदा तुम्ही या आडव्या तीन रेषेवर क्लिक करा, इथं ऑल इनबॉक्सेस चालू करा आणि ते तुम्हाला मेल नक्की दिसेल. जर तरीही दिसत नसेल तर तुमचा हा जो प्रोफाईलचा डी पी आहे याच्यावर क्लिक करून अकाउंटची यादी चेक करा. याच्यामध्ये तुमचा mail I D log in असला पाहिजे तरच तुम्हाला मेल येणार आहे.
आता याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला रिसेटची या ठिकाणी लिंक दिसेल, रिसेट पासवर्ड म्हणून, याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं सेट न्यू पासवर्ड अशा पद्धतीचा ऑप्शन, अशी एक विंडो तुम्हाला दिसेल. याच्यामध्ये तुम्हाला जो पासवर्ड आता नवीन हवा आहे तो तुम्हाला टाकायचा आहे. खालीसुद्धा तोच पासवर्ड आणखी एकदा टाकायचा आहे. हे समोरचे दोन्ही डोळे चालू करून तुम्ही टाकलेला दोन्ही पासवर्ड बरोबर मॅच होतोय का ते बघायचं आहे आणि मग अपडेट पासवर्ड याच्यावर क्लिक करायचं. पासवर्ड अपडेटेड सक्सेसफुली असं आलेलं आहे, म्हणजे तुमचा पासवर्ड आता बदललेला आहे. आता तुम्ही बॅक पुन्हा एकदा ॲपवर यायचं आहे आणि back to log in click करायचं आहे. आणि बॅक टू लॉग इन केल्यानंतर आता तुमचा व्हॉट्सअप नंबर आणि जो नवीन तुम्ही पासवर्ड आत्ताच रिसेट केला याच्यावर क्लिक करून तुम्ही आता लॉग इन करू शकता. तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. धन्यवाद.